नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी दोन हजार पंचवीस अर्ज प्रक्रिया, पात्रता व लाभार्थ्यांची यादी या व्हिडिओद्वारे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा हो, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. महाराष्ट्र कर्जमाफी दोन हजार पंचवीस बाबत सध्या अनेक बातम्या, चर्चा सुरू आहेत, ज्या महायुती सरकारने दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी लागू करण्याचे आश्वासन दिले आहे आणि कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी जून दोन हजार सव्वीस पर्यंत कर्जमाफी देण्याचे संकेत दिले आहेत, ज्यामुळे अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी राष्ट्रीयकृत सहकारी आणि ग्रामीण बँकेचे थकीत कर्ज माफ होण्याची शक्य. त्यासाठी सातबारा उतारा आणि इतर कागदपत्रे आवश्यक आहेत. शेतकरी हा आपल्या देशाचा अर्थव्यवस्थेचा कणा आहे. अनेक शेतकरी पावसावर अवलंबून शेती करतात, ज्यामुळे कर्ज घेणे अपरिहार्य ठरते. या पार्श्वभूमीवर सरकारने वेळोवेळी शेतकरी कर्जमाफी योजना जाहीर करते. दोन हजार पंचवीसमध्ये राज्य सरकारने शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी कर्जमाफीची घोषणा केली आहे. या लेखात आपण योजनेची पात्रता, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे आणि लाभार्थ्यांची यादी याबाबत सविस्तर माहिती पाहणार आहोत. शेतकरी कर्जमाफी दोन हजार पंचवीस म्हणजे काय? शेतकऱ्यांचे थकीत कर्ज सरकारकडून माफ केले जाणे म्हणजे कर्जमाफी. यामध्ये अल्पभूधारक व सीमांत शेतकरी यांना प्राधान्य दिले जाते. दोन हजार पंचवीस साली जाहीर झालेल्या या योजनेअंतर्गत लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. तर कोणते शेतकरी पात्र आहेत? ज्या शेतकऱ्यांनी शेतीसाठी घेतलेले कर्ज थकलेले आहे, अल्पभूधारक एक दोन हेक्टर व सीमांत शेतकरी दोन हेक्टरपेक्षा कमी जमीन, राज्यातील राष्ट्रीयीकृत बँक, सहकारी बँक, ग्रामीण बँकमधून घेतलेले कर्ज, शेतकऱ्यांच्या नावावर जमाबंदी उतारा, सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. आवश्यक कागदपत्रे असे राहणार आहेत: आधार कार्ड, सात बारा उतारा व फेरफार उतारा, बँक पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, पासपोर्ट साईज फोटो. अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. राज्य सरकारच्या कर्जमाफी पोर्टलला भेट द्या. नवीन अर्ज करा पर्याय निवडा. आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नोंदवा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करून प्रिंट काढा. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. जवळच्या तालुका कृषी कार्यालय, बँक शाखा येथे फॉर्म मिळेल. फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे जोडावीत.
अधिकारी पडताळणी करून अर्ज स्वीकारतील. शेतकरी कर्जमाफी दोन हजार पंचवीस यादी कशी पाहावी? अधिकृत संकेतस्थळावर लॉग इन करा. लाभार्थी यादी विभाग निवडा. आधार क्रमांक, बँक खात्याचा क्रमांक टाका. तुमचे नाव, कर्ज माफीची रक्कम. हो आणि महत्त्वाची बातमी, अर्ज करताना सर्व कागदपत्रे खरी व अद्ययावत असणे आवश्यक. चुकीची माहिती दिल्यास अर्ज रद्द होऊ शकतो. लाभार्थी यादी अप अपडेट होण्यासाठी काही दिवस लागू शकतात. शेतकरी कर्जमाफी योजना दोन हजार पंचवीस ही शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा ठरणार आहे. योग्य वेळ अर्ज भरून आवश्यक कागदपत्रे सादर केल्यास शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्ती मिळेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा व इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा.